आरोपी के साथ में ना फोटो उसकी, आरोपी के साथ में फोटो नहीं है गाड़ी वो भेजोगा तो अच्छा रहेगा जरा. गाड़ी कहीं। आरोपी के साथ में इसके बाद जो भी आएगा फटाक से डाल देने का, मैंने तुम्हारा टेबल कटिंग तुम्हारा फॉरवर्ड कर दूंगा. उसके बाद संपर्क
येत नाही का तुमच्या ह्याच्यात?
नहीं, कधी कधी काय होतं, दुसऱ्या.
हां. पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे ASI Munir Pathan आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली की चोरीतील मोटरसायकल सिल्लोडमध्ये वापरल्या जाते आणि तिचा ई चलन याच्यावरती पावती दिल्या जाते. आमच्या याच्यामध्ये ट्रॉफिकचे कर्मचारी देतात, तर ते त्याला मिळालेली होती. इथलची मोटरसायकल होती आणि सिल्लोडला पावती पडली, त्यामुळे ते त्या याच्यावरून आम्हाला लक्षात आलं. तर त्यांनी त्यांच्या पथकासह तिथे गेले सिल्लोडला, तिथे शोध घेतला तर सद्दाम म्हणून आरोपी होता. तिथे शोध घेतल्यानंतर तो मिळून आला. तिथे चौकशी केली तर त्यांच्या ताब्यातून 4 मोटरसायकली त्यांनी जप्त केलेल्या आहेत आणि पोलीस स्टेशनला येऊन हजर करून त्याचा पुढील तपास ते करत आहे. त्यामध्ये सिडको पोलीस स्टेशनच्या दोन मोटरसायकली आणि MIDC CIDCO police स्टेशनची एक मोटरसायकल आणि पोलीस स्टेशन सिटी चौकची एक मोटरसायकल असे 4 मोटरसायकली मिळून आलेले आहेत. आणखी त्याच्यातले आरोपी फरार आहेत. आणखी मोटरसायकली मिळण्याची शक्यता आहे. तपास ते करीत आहेत.